महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम. श्री गणेश भक्तांचे मेस्त्री परिवारातर्फे सहर्ष स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही chalchitra देखावा सादर करीत आहोत. या वर्षीचा देखावा स्त्रीचा सन्मान आपली जबाबदारी. गणपतीच्या या पवित्र उत्सवात केवळ भक्ती नाही तर सामाजिक जबाबदारीचा विचार करूया. आज आपण एका अत्यंत गंभीर विषयाकडे लक्ष वेधून घेणार आहोत. गणपती बाप्पा हा सत्य, न्याय आणि धर्माचा प्रतीक आहे. परंतु आजकालच्या जगात देवळात सुद्धा अन्याय आणि अमानुष्य कृत्य घडत आहेत. लग्न म्हणजे दोन व्यक्तींची सहमती. जर एखादी मुलगी लग्नाला नकार देते तर तिच्या निर्णयाचा आदर झाला पाहिजे. पण दुर्दैवाने काही लोक या नकाराला आपला अहंकाराचा प्रश्न बनवतात आणि त्या मुलीला बलात्काराचा बळी बनवतात. हे अत्यंत घृणास्पद आहे. डॉक्टर हेच ते डॉक्टर आहेत जे रुग्णांचे प्राण वाचवतात. परंतु आज आपल्या समाजात असा काळ आला आहे की ज्यांच्या हातात आपलं जीवन सुरक्षित आहे तेच डॉक्टर असुरक्षित आहेत. बालपण, निरागसता, हसत खेळत वाढणारं वय, पण काही निर्दयी लोकांच्या हातात या निरागसतेचा विनाश होतो. लहान मुलींवर होणारे अत्याचार आणि बलात्कार हा समाजाच्या काळजात ओरखडा उठवणारा विषय आहे. समाजातील ही घाण दूर करण्यासाठी कठोर कायदे, योग्य शिक्षण आणि लोकांच्या मनातील संवेदनशीलता जागृत करणे अत्यंत गरजेचे आहे. या घटना थांबवायला हव्यात आणि यासाठी समाजाने एकत्र येऊन आवाज उठवायला हवा. आपल्या हातात एकच शस्त्र आहे, तो म्हणजे न्यायासाठीचा आवाज. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात
सकट हा रांझाचा पाटील बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला.
बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावा. हातपाय कलम करा या हरामखोराचा.
तेज तम अंश पर बिजली कंश पर मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करूया. शिवरायांचे राज्य पुन्हा घडवूया. स्त्रियांना सक्षम आणि मुलांवर संस्कार घडवूया. स्त्रियांना सन्मान मिळवून देऊया. बोला गणपती बाप्पा मोरया.